नमस्कार, सविता फूड कल्चरमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण इथे एक किलो मैद्याच्या अगदी योग्य प्रमाण घेऊन खूप सारे लेयर्स खुसखुशीत अगदी बिस्किटासारखे हलके आणि अगदी तोंडात टाकताच विरघळेल अशी ही शंकरपाळी बनवणार आहोत. इथं गोड शंकरपाळ्या आपल्याला बनवायच्या आहेत, त्याच्याकरता अगदी साखरेचं तुपाचं योग्य प्रमाण घेऊन जर ह्या शंकरपाळ्या बनवल्या तर अजिबात त्या तेलकट होणार नाही आहेत किंवा त्या फसणार नाही आहेत. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. अतिशय सोपी अशी रेसिपी आहे. आता एक किलो मैदा आहे तर एक किलो मैद्यामध्ये जे आपण तीन भांडे भरतील असं एक भांडं घ्यायचं आहे आणि तेच भांडं अर्धं भांडं आपण तुपाचं घ्यायचं आहे. तूप चांगलं कडकडीत करायचं आणि ह्या मैद्यावरती घालायचं. दोन्ही हाताने व्यवस्थित असं चोळून सगळीकडे तूप लागेल अशा पद्धतीने ह्याला आपण मिक्स करून घ्यायचं आहे. आता ज्या भांड्याने आपण मैदा मोजलेला आहे त्याच भांड्याने तरी आपण मैद्याच्या सहा पट सहावा भाग आहे तो तेवढा आपल्याला ह्याच्यामध्ये तुपाचं मोहन घालायचं आहे. तूप जास्त कमी ना जास्त एवढं आपल्याला तूप ह्याच्यामध्ये व्यवस्थित असं घालायचं आहे. त्याच्यामुळे शंकरपाळ्या अजिबात तेलात विरघळत नाही आहेत किंवा त्या जास्त कडकही होत नाहीत. आता ह्याला व्यवस्थित असं मिक्स करून झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये एकीकडे मी पाऊण भांडं साखर आणि पाऊण भांडं दूध व्यवस्थित असं वितळून घेतलेलं आहे. आता ह्या दुधाने आपण हे पीठ छान असं मळून घ्यायचं आहे. आणि जर मिश्रण तुम्हाला थोडंसं घट्ट वाटत असेल तर थोडंसं आणखी तुम्ही एक दोन टेबलस्पून ह्याच्यामध्ये दूध वापरलं तरी चालेल, पण एक किलोसाठी एवढं आपल्याला दूध आणि साखर योग्य प्रमाण आहे. आता चिमूटभर आपण ह्याच्यामध्ये मीठ पण घातलेलं आहे. पीठ छान असं मळून घ्यायचं आहे आणि पिठाला आपण ठेवायचं नाही आहे जास्त वेळ, अगदी पाच ते दहा मिनिट ठेवायचा आणि लगेच ह्याचे असे चपातीच्या उंड्यासारखे उंडे बनवून घ्यायचे आहेत. पीठ मळून झालं की ते खूप नरम असतं, तेव्हाच आपल्याला हे गोळे अशा पद्धतीनं वळून घ्यायचे आहेत, म्हणजे त्याला जास्त लाटताना क्रॅक जाणार नाही आहेत. तर अशा पद्धतीचे पाच उंडे आपले इथं तयार झालेले आहेत. आता आपण लगेचच ह्याची शंकरपाळी करायला घेऊया. तर अशी जाड पाती आपल्याला इथे लाटून घ्यायची आहे. तर अगदी पातळ पण लाटायची नाही आहे आणि अगदी जाड पण लाटायची नाही आहे. अगदी मी तुम्हाला दाखवते अशा पद्धतीने इथे आपल्याला पाती लाटून घ्यायची आहे. आणि पाती लाटताना आपल्याला पीठ वगैरे मैदा किंवा तेल काहीही लावायची गरज नाही, एवढं छान असं पीठ आपल्या इथे तयार झालेलं आहे. बघू शकता मोहन अगदी योग्य प्रमाणात आपण घातल्यामुळे पिठाला कुठेही क्रॅक जात नाही आहेत. आता सुरुवातीला आपण असा चौकोन कापून घ्यायचा, म्हणजे आपल्याला शंकरपाळ्या कापायला अगदी सोपं जाईल. तर पाती आपण एवढी जाड ठेवलेली आहे त्याच्यामुळे थोड्याशा खुसखुशीत होतात, जास्त पातळ ठेवल्या कुडकुडीत होतात, त्याच्यामुळे जास्त पातळ पण करायचं नाही किंवा जाड पण ठेवायचं नाही. तर अशा पद्धतीने आपण इथे शंकरपाळी व्यवस्थित अशी कातून घ्यायची आहे. पिझ्झा कटरने किंवा सुरीच्या साहाय्याने तुम्ही इथं शंकरपाळी अशा पद्धतीनं कट करून घेऊ शकता. तर अगदी चौकोनी आकारामध्ये इथं आपल्याला शंकरपाळी कापून घ्यायची आहे.
आणि इथं आपण सर्व शंकरपाळ्या अशा कापून ठेवू शकता किंवा एक पाती झाली की तेवढी तळायला टाका, मंद गॅसवर व्यवस्थित अशा तळून घ्यायच्या. दुसरी पाती लगेच आपण लाटायला घ्यायच्या असं पण करू शकता किंवा सर्व शंकरपाळ्या आपण इथे अशा पद्धतीनं पण करून ठेवू शकतो आणि नंतर त्या हळूहळू तेलात टाकून व्यवस्थित अशा तळून घेऊ शकतो. आता तेल आपण इथं व्यवस्थित असं गरम करून घेतलं आहे. थोड्या थोड्या करून शंकरपाळ्या आपण ह्याच्यामध्ये सोडायच्या आहेत आणि ह्याला आपण व्यवस्थित असं तळून घ्यायचं आहे. तर गोड असल्यामुळे हे थोडेसे तळाला लागू शकतात, त्याच्यामुळे अगदी सुरुवातीला थोडासा झारा आहे तो तळातून थोडा फिरवून घ्यायचा, म्हणजे तो खाली त्या चिकटणार नाहीत अशा पद्धतीने. आता थोड्याशा हलक्या झाल्या की आपण त्याला थोडंसं असं हलवून घ्यायचं आहे. आता शंकरपाळ्या तळताना सुरुवातीला थोडा मोठाच गॅस ठेवायचा आणि नंतर आपण मीडियम गॅसवर व्यवस्थित अशा दोन ते तीन मिनिट आपण शंकरपाळ्या व्यवस्थित अशा पद्धतीनं अगदी सोनेरी रंगावरती तळून घ्यायच्या आहेत. जास्त डार्क रंग करायचा नाही आहे, कारण तळल्यानंतर काढल्या तरी त्यांची तळण्याची प्रोसेस चालूच राहते, त्याच्यामुळे थोडंसं तेल असतं गरम, त्याच्यामुळे आणखी डार्क रंग येतो, त्याच्यामुळे जास्त डार्क रंगावरती शंकरपाळी तळायची नाही आहे. अगदी व्यवस्थित असा कलर आला की आपण त्याला अशा झाऱ्याने व्यवस्थित असं काढून निथळत ठेवायच्या आहेत. बघू शकता सर्व शंकरपाळ्या अगदी एकसारख्या रंगावर तळून झालेल्या आहेत. मस्त अगदी लेयर आणि आतून अगदी पोकळ खुसखुशीत अशा शंकरपाळ्या इथं आपल्या तयार झालेल्या आहेत. तर येत्या गौरी गणपतीला ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा, नक्कीच तुम्हाला आवडतील. करायला खूप सोपी आहे, अजिबात कुठेही बिघडणार नाही आहे. अशी ही शंकरपाळीची रेसिपी कोणीही जरी करायला घेतली तरी अगदी पहिल्याच प्रयत्नात शंकरपाळी अगदी परफेक्ट जमणार आहे आणि घरातल्यांना तर सगळ्यांना खूपच आवडणार आहे. तर व्हिडिओ कसा वाटला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.